महाराष्ट्राच्या पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री नामदार पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांनी दिव्यांग बांधवांकडून आलेले निवेदन मनापासून स्वीकारत त्यांनी आगामी महापालिका निवडणुकीत उचित प्रतिनिधित्व मिळावे यासाठी सकारात्मक आश्वासन दिले. बाळासाहेब घुगे यांनी काल मंत्रालय मुंबई येथे पंकजाताईंना भेटून दिव्यांग समाजासाठी महापालिकेत एक जागा राखीव ठेवण्याची मागणी केली आहे. दिव्यांग बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सरकारने ठोस पावले उचलावीत अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. यावेळी पंकजा मुंडे यांनी निवेदन मनमोकळेपणाने स्वीकारत दिव्यांग बांधवांच्या न्यायासाठी नक्की प्रयत्न करू असे आश्वासन दिले. विशेष म्हणजे पंकजाताईंनी या भेटीची माहिती स्वतःच्या अधिकृत इंस्टाग्राम आणि फेसबुकवर पोस्ट करून सकारात्मक प्रतिसाद दिलाय. या पोस्टमुळे दिव्यांग बांधवांमध्ये उत्साहाचे वातावरण असून बाळासाहेब घुगे म्हणाले की पंकजाताईंच्या पाठिंब्यामुळे मनोधैर्य अधिकच वाढले आहे. इथून पुढे आणखी जोमाने काम करून दिव्यांग समाजाला न्याय मिळवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही. दिव्यांगांच्या हक्कांसाठी ही पुढाकारपूर्ण भेट महत्त्वाची ठरत असून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार सकारात्मक निर्णय घेईल अशी दिव्यांग बांधवांची अपेक्षा आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.